राज्यात पुन्हा एकदा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, असा पंजाबराव डख यांचा अंदाज आहे. असेच व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी आपल्या एस एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर दरम्यान मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सुरूच राहील. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील चार दिवस दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडेल. राज्याच्या इतर भागांमध्ये म्हणजेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश यामध्ये दिवसा ऊन पडेल आणि दुपारनंतर रात्री किंवा मध्यरात्री स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडेल. सत्तावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान राज्यात ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडेल आणि अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. या पावसाची सुरुवात सव्वीस सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातून होईल आणि सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला तो मराठवाड्याकडे सरकेल. सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस पसरेल. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबर दरम्यान पूर्व संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकेल आणि मुंबई, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. पावसाळ्यानंतरचे वातावरण एक ऑक्टोबरला परत राज्यात धुई येईल आणि त्यानंतर ऊन पडेल. तीस सप्टेंबरनंतर दोन चार दिवस हवामान कोरडे राहील. आज आलेली धुई कोरडी असून ती पाऊस येणारी धुई आहे. एक ते दहा ऑक्टोबर दरम्यान एक जाळी धुई येईल. या धुईमध्ये झाडांवर आणि पिकांवर जाळे दिसतील. ही जाळी धुई आल्यावर बारा दिवसांनी पाऊस कायमचा निघून जाण्याच्या तयारीत असतो. सध्याची धुई कोरडी आणि टिपकत नाही म्हणून ती पाऊस येणारी धुई आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना: पूर्व आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांनी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान मोठ्या पावसामुळे विजांचे प्रमाण जास्त असल्याने पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी.